प्रभाग क्रमांक चारमधील विविध विकासकामांची सुरुवात मागील म्हणजे नगरपालिकेचे इलेक्शन होऊन साडेसात वर्षे संपल्यानंतर म्हणजे या प्रभागाची साडेसाती संपल्यानंतर विकासकामं सुरू झाली या दोन नगरसेवकांच्या कार्यकाळामध्ये फक्त त्यांच्या दारातील रस्ते सोडून दुसरीकडे कुठेही कामं विकासकामं झाली नाहीत आमदार कैलाजी पाटील साहेब खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर साहेब यांच्या माध्यमातून या प्रभागामध्ये सुरुवातीला दोन कोटी अठरा लाख रुपयांचा निधी भरघोस असा निधी मंजूर झाला त्यानंतर एक कोटी अठ्ठावन्न लाख रुपये आत्ता त्याच्या निविदा प्रक्रिया पूर्ण झालेल्या आहेत अशा प्रकारे त्या प्रभागामध्ये एकूण पाच ते सहा कोटी रुपयाची कामं आत्ता सध्या चालू आहेत हे कामं चालू असताना मध्येच शिफारशीचा घाट घातला आणि ते शिफारशीचे कामं बॅनशी मार्फत कामं करण्याचं ठरलं मग ते रोडचे तुकडे पाडून कामं करायचं ठरलं मग ते रोडचे तुकडे पडत असताना जे अक्षांश रेखांश आहे नगर हरकत प्रमाणपत्र दिले किंवा ते साईड प्लॅन दिलाय तो साइड प्लॅन न करता नगर ह्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपकार्यकारी अभियंता मोरे साहेब त्यांचा मनमानी कारभार करून त्यांच्या हे करून आणि राजकारण त्यांना करायचं आहे अशा पद्धतीने वागून ते रेखांश प्रमाणे किंवा त्या साईड प्लॅनप्रमाणे काम न करता पूर्वीच काम झाले त्या जागेवर तिथं आता दुसरं काम जे परत दाखवले गेले मग या प्रभागातील जे मोठे मोठे रोड आहेत ते एक म्हणजे पंच पॉईंट पंचवीस टक्के काम व्हावं लागलेत आणि पंच्याहत्तर टक्के काम होत नाही म्हणजे त्या भागात त्या गल्लीतले एक नागरिक पंचवीस टक्के खुश आणि पंच पंच्याहत्तर टक्के नाखुश असा हा प्रकार आमच्या प्रभागामध्ये चालू आहे आणि याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही याबाबत आमदार कैलास पटेल साहेब यांच्या मी कानावर घातलं की असं असं व्हावं लागलं आहे त्यानंतर त्यांनी कलेक्टर साहेबांच्या बैठकीमध्ये स्पष्ट डायरेक्शन कार्यकारी अभियंता चव्हाण साहेबांना दिले होते की असं काय या त्या भागात जर समजा तिथं जर काम करायचं जागा नसेल तर तू बी कंटिन्यू तो रोड करावा आणि त्याचे जर तसं जर बदलून पाहिजे असेल असेल तर कलेक्टर साहेब मी परवानगी देतो असे बैठकीमध्ये ठरलेला असताना सुद्धा संबंधित कार्यकारी अभियंताने आणि उपकार्यकारी अभियंता हे दोघ जण मात्र अगदी नवरा बायको विचार करून त्या जनतेला येड्यात काढायचं काम करत आहेत गुत्तेदार दाखवायचं था काम त्या ठिकाणी केलं जात आहे आणि त्यांच्याच एका जीनं सांगितलं बैठकीमध्ये की ते, ते आ, कोर कटिंग असल्यामुळं कोणीही गुत्तेदार काम करायला तिथं धरत नाही नगमन आलेत म्हणजे बोगस काम करायला तास मिळत असेल तर काम करायला तयार आहेत अन्यथा नाहीत अशा प्रकारे हा सरकार सगळा प्रकार चालू आहे मग हे सगळी बाबाने सगळे कागदपत्र गोळा करून मी आज मान्य जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे सकाळ सकाळ त्या ठिकाणी निवेदन देण्यासाठी असता कार्यालयामध्ये अकरापर्यंत कोणीही नव्हतं जे शासनाचा जे आर आहे तो फक्त कागदावरच ठेवून कामकाज चालू आहे त्याचे व्हिडिओ शूटिंगसुद्धा काढून मी पत्रकारांना पोच केलेले आहे जर ह्यांनी काम अक्षांश रेखांश आणि नगरपालिकेने दिलेल्या मोरे साहेब यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करणार आहे याची मी त्यांना आज स्पष्ट ताकीद दिलेली आहे काय आमच्यावर गुन्हे दाखल व्हायचे ते उद्या पहिले सतरा एक अठरा होईल त्याला आम्ही भेट नाही पण जनतेच्या विकासासाठी आणि जनतेला जर ह्यांनी आणून कामं करायचं ठरवलं तर मात्र आम्ही नक्की त्याचं आंदोलन करून तीव्र निषेध करणार महाराष्ट्रातील ताज्या बदम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद